दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
दिंडोरी पेठ विधानसभा मतदारसंघाचे आमदार नरहरी झिरवाळ यांनी कॅबिनेट मंत्रिपदाची शपथ घेताच शहर आणि तालुक्यात महायुतीच्या कार्यकर्त्यांनी आनंद उत्सव साजरा केला. दिंडोरी येथील छत्रपती शिवाजी महाराज चौकात एकत्र आलेल्या कार्यकर्त्यांनी फटाक्यांची आतिषबाजी करत एकमेकांना पेढे भरवून आनंद व्यक्त केला. नागपूरमध्ये श्रीराम शेटे आणि प्रकाश शिंदे यांची उपस्थिती होती. झिरवाळ यांच्या शपथविधीच्या कार्यक्रमाला कादवा कारखान्याचे चेअरमन श्रीराम शेटे यांनी देखील शुभेच्छा दिल्या. राज्यपालांनी शपथ घेताच दिंडोरीत महायुतीचे कार्यकर्ते एकत्र आले आणि जोरदार घोषणाबाजीही केली. झिरवाळ साहेब तुम आगे बढो, हम तुम्हारे साथ है, जय शिवाजी जय भवानी अशा घोषणांनी येथील परिसर दुमदुमून गेला. ढोलताशाच्या गजरात कार्यकर्त्यांनी नाचून आनंद उत्सव साजरा केला. ही आनंदाची आणि ऐतिहासिक घटना दिंडोरीच्या राजकीय जीवनाला एक नवा उजाळा देणारी ठरली आहे. संतोष विधाते, दक्ष न्यूज, दिंडोरी.